अहो, मला हे ट्रेंडिंग साडी घ्यायची आहे.
हा.
हे बघा की किती छान आहे. ही वाली पण बघा ना किती छान आहे. अहो, ही तर बघा किती छान आहे, त्याच्यापेक्षा पण छान आहे. ही तर बघा, त्याच्यापेक्षा पण छान आहे. अहो, मला घ्यायच्यात, घालायला साड्या नाहीत मला.
हा हा, घेऊ की.
अहो, आजच घ्यायची आहे.
आज?
हा.
का?
मला घालायला साड्या नाही.
काय सांगते?
हो, कुठं जायचं म्हणलं मला घालायला साड्या नाहीत, मला घ्यायच्यात अहो. साड्याच नाहीत माझ्याकडं. घेताय ना?
अरे, ते कपाट अख्खं तुझ्या साड्याने भरलंय. तिथे कपाटात माझे कपडे ठेवायला जागाच नाही. काय रे, इकडे ये पोरा, तू सांग, आपल्या त्या कपाटात आपले कपडे ठेवायला जागा तरी आहे का?
हा.
हा?
नाही.
एक कप्पा दिला आपल्याला एवढीसा आणि त्यात आपले कपडे आणि तुझ्याच साड्या सगळ्या, तरी बी म्हणते साडी नाही मला घालायला.
नाही साड्या घालायला.
तू आठवड्यातले एक दिवस तरी साडी घालते का? महिन्यातने कधीतरी एक दिवस साडी घालणार आणि साड्या नाही. ढीग लागलाय की साड्यांचा. हा.
अहो, नाहीत मला साड्या.
नाही, मग ते कोणाच्या आहेत त्या साड्या? ते देऊन टाकायच्या कोणाला, गरजू व्यक्तीला. महिन्यातले 30 दिवस तू ड्रेस घालणार, मधनं आधनं गाऊन घालणार आणि साडी तर घालणारच नाही. आणि ही ट्रेंडिंग साडी घ्यायची, ती ट्रेंडिंग साडी घ्यायची. अगं, ती सोशल मीडिया, व्हॉट्सअप पण फेसबुकच्या नादी नको लागू. त्या बाया त्यांचा धंदा करायसाठी काय बी गांडावत्यात. सोशल मीडियाच्या त्यांच्या साड्या खपवायसाठी ही ट्रेंडिंग आहे, ती ट्रेंडिंग आहे, असं काही बी चालवतात. आणि तुम्ही लगेच बाया, हा ट्रेंडिंग साड्या हिने घेतली, माझ्या बहिणीने घेतली आणि हिने घेतली आणि तिने घेतली. आता मागच्या महिन्यात काय झालं, ती शेजारीन बाय आली, तिने साडी घेतलेली तुला आवडली, हो तिने घेतली, माझ्या बहिणीने बी घेतली, मला बी घ्यायची, घेतली का नाही तेव्हा? मग आता तू दर आठवड्याला एक नवीन ट्रेंडिंग साडी आणल्या, कुठनं घ्यायची आम्ही? हा, त्या कपाटात ठेवायला जागा आहे का साडी? मग घ्यायची का साडी? घेऊ आपण. हा, कुठं सण बिन असला, काय असलं तर दरवर्षी घेतोच की आपण साडी. दिवाळीला घेतो, कुठं काय मध्ये आलं त्याला घेतो, परत मध्ये तुला ट्रेंडिंग एखादी आवडली तरी घेतो. तर दर आठवड्याला, दर महिन्याला साडी घ्यायची म्हणल्यावर काय परवडलं का? आणि त्यात तू घालत बी नाही. घालणार काही ड्रेस आणि गाऊन आणि साडी घ्यायची. घ्यायची साडी पुढच्या वेळेस ट्रेंडिंग मध्ये आली ना नवीन, मग घेऊ. हा, ह्या वेळेस राहू दे. म्हणजे ट्रेंडिंग.